Audio Jungle.
लागलीच या महत्त्वपूर्ण बैठकीला या ठिकाणी सुरुवात होणार असून मी विनंती करतो की आपण सर्वांनी या बैठकीच्या ठिकाणी आपण येऊन स्थान ग्रहण करावं ही नम्र विनंती. महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील आपण मिळेल त्या जागी आपण बसून घ्यावं ही कृपया आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आज या महत्वाच्या बैठकीला उशीर झालेला आहे, कृपया याची जाणीव सर्वांनी ठेवावी आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांना विनंती करतो कोणी स्टेजवर गर्दी करायची नाही. सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर कृपया गर्दी करू नये, ही हात जोडून कळकळीची विनंती आहे. आज या ठिकाणी आगामी नांदेड लोकसभा निवडणुकीसाठी माननीय श्री वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेबांना उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल देगलूर शहर व तालुक्यात
जिल्हाध्यक्ष
वसंतरावजी चव्हाण साहेबांचा, वसंतरावजी चव्हाण साहेबांचा, महाविकास आघाडीचा धन्यवाद. आज या उमेदवारांना यांना आपल्याला कॉल करा, ते निश्चित आपल्या दर्शनासाठी ते या ठिकाणी 24 तास आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे अशी मी ग्वाही या ठिकाणी देतो.
मोगलाई अण्णा तुम आगे बढ़ो, मोगलाई अण्णा तुम आगे बढ़ो, मोगलाई शिरसाट तुम आगे बढ़ो.
व्यासपीठावर उपस्थित महेश पाटील, जलीलभाई, माजी उपाध्यक्ष अविनाशजी निलमवार, माझे सहकारी मित्र बालाजीराव रोहिलावार, येथे उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, रिपाई गटाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, या सर्वांचं मी या मेळाव्यामध्ये स्वागत करतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या कार्यक्रमाचा अध्यक्ष केल्याबद्दल मी संयोजकांचे आभार व्यक्त करतो. मित्रांनो, येणारी ही निवडणूक हिटलरशाहीच्या विरोधात लोकशाहीची निवडणूक आहे. परवाच रशियाची निवडणूक झाली, पुतीन हे परत राष्ट्राध्यक्ष झाले, परंतु त्या निवडणुकीच्या निकालानंतर आपण जर विश्लेषण केलं, पाहिलं तर पुतीनच्या विरोधातील सर्व राजकीय नेते जेलमध्ये होते आणि उरलेले नेते देश सोडून पळून गेले होते. त्यानंतर त्यांनी निवडणूक लावली आणि त्या निवडणुकीत निवडून आले. या निवडणुकीत जर भारतीय जनता पक्षाला आपण थांबवलं नाही तर भविष्यात आपली लोकसभेची निवडणूक होणार नाही. सर्व आपले नेते ज्यांना आपल्याला सांभाळायचं, रक्षण करायचं आहे, ते सर्व जेलमध्ये राहतील किंवा ते देश सोडून पळून जातील. अशी भयंकर परिस्थिती आजच्या सरकारने घेऊन आली आहे.
दोन खासदार असलेला पक्ष आज 300च्या पुढे गेलेला आहे. ते त्या पक्षाचं कर्तृत्व नाही, तर आपल्या पक्षामध्ये अनेकांचे मतभेद, मनभेद आणि आपण एकमेकासोबत प्रामाणिकपणे न राहिल्यामुळं हे मोठं भूत आपल्या डोक्यावर बसलेलं आहे. मित्रांनो, महागाईबद्दल बोलायला कोणी तयार नाही, रोजगाराबद्दल बोलायला कोणी तयार नाही. आपल्याला सांगितलं जातं देशाचं आंतरराष्ट्रीय धोरण, तिकडं चीन आपल्या भूभागावर मोठ्या प्रमाणात कब्जा करत आहे, तिथं बोलण्याची आपली ताकद नाही. परंतु जे लेकरला स्ट्राईक आपण केलं म्हणून सांगतो, आता पुलवामाचा मोठा जो आपण तिथं स्ट्राईक केलं होतं त्याच्या नायब राज्यपालांना सांगितलंय की हे सगळं चुकीचं आहे. म्हणजे आज देशामध्ये जे काही जज लोक आहेत ते रिटायर झाल्यावर भाजपमध्ये प्रवेश करत आहेत, मग ते दिलेले निकाल खरे होते का याची शंका आपल्याला यायली. कालच आप पक्षाचे नेते केजरीवाल यांना जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याच्यावर 6 दिवस पोलीस कोठडी आहे. म्हणजे त्यामध्ये त्यांनी आता कुठं फिरू नये. पवार साहेबांचा पक्ष फोडला तर राष्ट्रवादी म्हणून नाही, जर पवार साहेब मोकळे राहिले असते तर दिल्लीला बसून इंडिया आघाडीची मूठ अजून जोरात बांधली असती. तर मित्रांनो, हे जे काय चालू आहे हे सर्व पक्षाला फोडायचं, सर्व पक्ष संपवायचे आणि आपला मोठा बकासूर उभा करायचा. आपल्या जिल्ह्यातील नेते जे कोणी आपला सोडून गेले ते काय खुशीने गेलेले नाहीत, त्यांच्यावर अनेक प्रकारचे दडपण आणण्यात आले. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाण साहेब, ज्यांना कैलासवासी बळवंतराव चव्हाणांचा वारसा आहे, हे एक नेतृत्व 3 टर्म आमदार होते, आमच्या सर्वांचे अतिशय जिव्हाळी संबंध असलेले अजातशत्रू आणि एक निष्पक्ष, म्हणजे कोणत्याही पक्षाचं म्हणणार नाही ते, उद्या निवडून आल्यावर फक्त काँग्रेस म्हणणार नाही, तर आपल्या सर्वांना राष्ट्रवादीला शिवसेनेला सोबत घेऊन चालणारं नेतृत्व आहे. त्यामुळं चव्हाण साहेबांच्या विजयासाठी आपण प्रत्येकानं आपले स्थानिक पातळीवर मतभेद बाजूला ठेवून अतिशय ताकदीनं वसंतराव चव्हाण साहेब निवडून आणून इंडिया आघाडीचा नांदेड जिल्ह्याचा उमेदवार महाविकास आघाडीचा निवडून येईल याचा सर्वांनी परिश्रम घ्यायचे. आता निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात होईल, सर्व पक्ष आपल्याला विचार मांडतील, त्यावेळेस आपल्याला अनेक गोष्टी खुलासा करता येईल. आज कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, बोलायचं भरपूर आहे, परंतु हनुमंतराव पाटलाला बोलायचं आहे, आमदार साहेबांना बोलायचं आहे, वसंतराव साहेबांना बोलायचं आहे आणि त्यांना आपल्याला ऐकायचं आहे. आणि मला विशेष करून संजय बेलगे भाऊचं मी इथे अभिनंदन करतो. तसेच सर्व सहकारी सोडून गेले सुद्धा त्यांनी वसंतराव साहेबांचे उपकार आणि वसंत साहेबांनी दिलेला हात लक्षात ठेवून ते अतिशय सक्षमपणे साहेबांच्या पाठीशी आहेत. असे लोक साहेबांना गरज आहे. कोण कुठे गेलं त्याला बघायचं नाही, तर आपण कोणासाठी काम करायचं, कोण आपला आहे आणि आपला पक्ष देशाला कसं पुढे घेऊन जाईल, त्यासाठी केंद्राची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. त्या निवडणूक विजयी झालेला उमेदवार सर्वोच्च सभागृहामध्ये देशाचं आंतरराष्ट्रीय धोरण असेल, अर्थव्यवस्थेचं धोरण असेल, संरक्षण असेल, या सर्व बाबीवर काम करेल. त्यासोबतच आपल्या सर्वांच्या मूलभूत ज्या सुविधा आहेत त्यासाठी काम करायचं आहे. आपल्या भागाचा रेल्वेचा प्रश्न सोडवायचा आहे. अनेक प्रश्न आहेत, परंतु आज वेळ नाही. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की सर्वांनी आपले मतभेद बाजूला ठेवून अतिशय ताकदीनं वसंतराव चव्हाण साहेब निवडून आले पाहिजेत. यासाठी महाविकास आघाडी हा काँग्रेस पक्ष एकटा नसून त्याच्यासोबत बाळासाहेब ठाकरेंनी उभा केली उद्धव साहेबांची सेना आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी हे आपल्यासोबत आहे. रिपाईचे गट आपल्यासोबत येणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आपण एकत्र येऊन वसंतराव चव्हाण विजय करायचं आवाहन करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण ताकदीनं आपल्या पाठीशी राहील अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.